ગેલા ચાર પાંચ દિવસ પાસન ટમાટા આવક ઘટલે ધુ કૃષિ ઉત્પન્ન બાજાર સમિતિ મધ્ય टमाट्याच्या कॅरेटचे भाव वीस ते बावीस किलोचं कॅरेट असतं त्याचं त्याचा भाव तेराशे चौदाशे रुपयापर्यंत पर्यंत पोचलेला आहे अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे पावसाचं वातावरण आणि तसेच तो गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे ज्या ठिकाणी एक एक बिघ्यामध्ये पन्नास पन्नास शंभर शंभर कॅरेट येतात त्या ठिकाणी फक्त दहा आणि वीसच कॅरेट येतात त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे शेतकरी आवाजील झालेला आहे पण त्यासोबत सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे कारण की किरकोळ बाजारात त्याची एकशे वीस ते एकशे एक तीस रुपये किलो प्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर ते वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे